दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहोपाडा रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
इच्छितो गेल्या दहा वर्षामध्ये आमच्या इथं कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. त्याच्यामुळं गणेश मंडळाचं काम जरा व्यवस्थित असतं सर्वांचं. आम्ही स्वतः सर्व मंडळांना भेटी देतो, सर्व मंडळांना सुद्धा बघतो. महत्वाचं सांगायचं म्हणजे साहेब, आमच्याकडे जे रस्त्याचं काम चालू आहे अतिशय कासावगतीनं काम चालू आहे, इतक्या कासावगतीने काम चालू आहे. मला त्याच्या बाकीच्या गोष्टी बोलायच्या नाही आहेत, पण आता ह्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून सिंगल वे फक्त चालू आहेत रस्त्याचे. आता जर का मूर्ती आणायचे किंवा विसर्जनाच्या वेळेला इतकी ट्रॅफिक कुटुंब गर्दी होईल का कदाचित त्याच्यावर फक्त तुम्ही कंट्रोल ठेवण्याचं काम करा. एकदम कंजेस्टेड जागा आहे आणि वन वे म्हणजे एक एक लेन चालू आहे, तर तिथे तुमचे कर्मचारी जरा ह्या दिवसात पंधरा दिवसात जरा वेगळ्या पद्धतीने तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, त्या कॉन्ट्रॅक्टरवर सोपवू नका अजिबात. त्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही किती जरी सांगितलं तर त्यांना त्याचा काही फरक पडत नाही अजिबात. एक अतिशय कासवगतीनं काम चालू आहे आणि तुम्ही बघताय येता जाताना तुम्हाला आता आम्ही इथून निघालो, मी सोडून आलो, मला इथे यायला वीस पंचवीस मिनिटं लागले, इतका वेळ त्या रस्त्यामध्ये लागतो. आणि इथे एम एस सी बीचे अधिकारी पण आहेत. साहेब थोडंसं तुम्ही पण काळजी घ्या. या दिवसात शक्यतो दिवसा लाईट गेली तरी आम्ही मान्य करू शकतो, पण रात्री रात्री शक्यतो लाईट नाही गेली पाहिजे. बऱ्याच मंडळांचा भजनाचे कार्यक्रम असतात, कीर्तनाचे असतात, सांस्कृतिक कार्यक्रम असतात. या दोन विशेष गोष्टी आहेत. आणि इथे व्यासपीठावर या खालापूर तालुक्याचे विशेष अधिकारी डी वाय एस पी साहेब, आज प्रथमतः तुमच्याबरोबरची ओळख झाली, बरं वाटलं तुम्हाला भेटून. या दोन तीन गोष्टी त्या आम्ही सांगितल्या, तर त्याच्यावर तुम्ही प्रामुख्याने लक्ष द्या. त्याच्यामधून म्हणजे चुकून एखादी कुठली अघटित घटना घडायला नको. खूप कंजेस्टेड असते, तुम्ही पण येताना बघितले असते. आणि एरिया आता तसा रहिवासी एरिया खूप वाहनं कंटिन्यू चालूच असतात, अजिबात मिनिटभर पण तरी रस्ता शांत नसतो अजिबात. या काही सूचना आहेत, या सूचनांचं व्यवस्थित जर हे झालं तर नागरिकांना पण त्याचा फायदा होईल. आणि थोडंसं नागरिकांनी पण चुकीच्या दिशेने गाडी चालवू नका, हे सर्वांनी लक्षात घ्या. ज्या बाजूने आपली लेन आहे त्याच लेनने चालवा. जी एखादी लेन जर तयार झालेली असेल तर तिकडे आपली गाडी घुसू नका, जेणेकरून कंप्लीट जाम होतो. असं शक्यतो करू नका. तुम्ही पण थोडंसं प्रशासनाला सहकार्य करा. धन्यवाद साहेब.